नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
संगमनेर तालुक्याचे विद्यमान आमदार अमोल खताळ यांनी एक धडाकेबाज भूमिका घेतल्याचं बघायला मिळालं. अनेक वर्षांपासून अतिक्रमित असलेला हिवरगाव पावसा चंदनापुरी ढगाळी बाबा या शिवरस्त्याचा प्रश्नच मार्गी लावलाय. या शिवरस्त्याची त्यांनी पाहणी करत लवकरात लवकर सदर रस्ता अतिक्रमणमुक्त करत खुला करून देण्याचे निर्देश महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिले. आमदार खताळ यांनी निर्देश देताच जानेवारी महिना अखेरीस हा रस्ता अतिक्रमणमुक्त करून खुला केलाय. अतिक्रमणमुक्त करून खुला केला जाईल असं आश्वासन नायब तहसीलदार अनुप गिरी यांनी दिलंय. त्यामुळे गेली अनेक वर्षांपासून अतिक्रमणामध्ये असलेला रस्ता खुला होणार आहे. आमदार खताळ यांच्या धडाकेबाज भूमिकेमुळे परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. दरम्यान हिवरगाव पावसा चंदनापुरी मार्गे ढगाडी बाबाकडे जाणाऱ्या रस्त्यावर चंदनापुरी भागातील एका शेतकऱ्यानं अतिक्रमण करून रस्त्यातच शेततळे तयार करून रस्ताच बंद केला होता. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत होते. मात्र गेली अनेक वर्ष अतिक्रमित असलेला रस्ता अतिक्रमणमुक्त करण्यासाठी कोणीही पुढाकार घेत नव्हते. त्यातच या शेतकऱ्याच्या विरोधामध्ये अतिक्रमणधारक शेतकऱ्यानं न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली होती. मात्र त्यांची याचिका न्यायालयानं फेटाळून लावली होती. त्यानंतर शेतकऱ्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांची भेट घेत अतिक्रमणामध्ये असलेला रस्ता अतिक्रमणमुक्त करून देत जनतेसाठी खुला करून द्यावा अशी मागणी केली होती. सदर मागणीची गंभीर दखल घेत आमदार खताळ यांनी हिवरगाव पावसा चंदनापुरी ढगाडी बाबा याकडे जाणाऱ्या शिवरस्त्याची पाहणी करत रस्ता लवकरात लवकर खुला करून देण्यात यावा असे निर्देश महसूल विभागाचे नायब तहसीलदार अनुप गिरी यांना दिले. त्यानंतर सदरच्या अतिक्रमणधारकांना नोटिसा देऊन या महिन्याच्या अखेरीस अठ्ठावीस आणि एकोणतीस जानेवारीला हा रस्ता अतिक्रमणमुक्त करून जनतेसाठी खुला करून देण्यात येईल असं आश्वासन आमदार खताळ यांच्यासमोर अनुप गिरी यांनी दिलंय. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, संगमनेर.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.